मला सांग आई, या 5 वर्षामध्ये मीना वहिनीमध्ये तुला कधी तुझी मुलगी दिसली आहे का? तू कधी तिच्या डोक्यावरून बाळा म्हणून हात फिरवला आहे का? तिला तुझ्या काय इच्छा आहे ते विचारून ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का? तू कधी तिच्या भावनांना समजून घेतलीस का? मग तू कशी त्यांच्याकडे अपेक्षा करू शकतेस की त्यांनी तुला आई समजावे आणि त्यांच्या मनात तुझ्याबद्दल प्रेम असावे? अगं आई, प्रेम दिले तरच प्रेम मिळते. सुनीताताई अगदी हैराण होऊन प्रियाकडे पाहू लागल्या. प्रिया पुढे म्हणाली, तू उगाचच तुझ्या सुनांचा तिरस्कार करतेस. त्यामुळे आई, एके दिवशी तू तुझ्या दोन्ही मुलांना दुरावशील. दोन्ही मुले तुझी कधी तुला मनापासून बोलणार नाही. आई, तुझे सर्व जीवन कष्ट आणि संघर्षामध्ये गेले आहे. मग ते तू कष्ट कुणासाठी केले? तुझ्या मुलांसाठीच ना? त्यांचं लग्न व्हावे, त्यांचं एक सुंदर असं एक विश्व असावं असे तुला वाटत असेल ना? मग ते आज जेव्हा आपल्या संसारामध्ये रमले आहेत तर मग याचे तुला दुःख का होत आहे? यावर सुनीताताई म्हणाल्या, माझ्या भावनांना समज बाळा. मी माझे आयुष्य स्वतःला विसरून तुम्हा लोकांकडे पाहून घालवले. मी आईच्या कर्तव्यासोबतच बापाचे कर्तव्यसुद्धा निभावले आहे. त्या म्हणाल्या, बाळा काही नाही, तू बोलली आणि मला माझी चूक समजली. प्रिया, माणूस जेव्हा झाडावर उलटा लटकवला जातो तेव्हा त्याला पूर्ण जग उलटे दिसते. बदल आपल्यात होत असतो, पण आपल्या आजूबाजूला असणारे लोक आपल्याला बदलल्यासारखे वाटतात. प्रिया, मीना आणि सोहम मुलांनो, मला माझ्या सासूने खूप त्रास दिला होता त्या काळामध्ये जेव्हा मी या घरात सून म्हणून आले होते, म्हणून मीही माझ्या सुनांशी तशीच वागत गेले. पण मी हे बघितलं नाही. माझ्या सुना मला फारच जीव लावतात, तरी मी त्यांच्याशी चुकीचं वागत गेले. त्यांनी मीना आणि अनिताची माफी मागितली आणि म्हणाल्या, खरं तर मी खूप नशीबवान आहे. आजच्या या कलियुगात मला तुमच्यासारख्या समजूतदार सुना मिळाल्या आहेत. सोहम आणि शेखरलासुद्धा खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी प्रिया तिच्या सासरी जायला निघाली तेव्हा सुनीताताई तिला म्हणाल्या, मला तर असे वाटते की पहिल्यांदाच घडले असेल की नेहमी आई मुलीला सासरी जाताना सासू सासऱ्यांशी कसं वागायचं हे शिकवते, पण आज मला माझ्या मुलीने समजवले की आईने सासू म्हणून आपल्या सुनांसोबत कसं वागावं. त्या पुढे म्हणाल्या, खरंच माझ्या इतकी नशीबवान कोणी नाही ज्यांना माझ्या मुलांप्रमाणे समजूतदार मुले आणि सुना आहेत. प्रिया आईला येऊन घट्ट मिठी मारते. प्रिया म्हणाली, आई तू खरंच खूप चांगला निर्णय घेतला आहेस. सोहम म्हणतो, आई तुला आम्ही कधीही अंतर देणार नाही. असं म्हणून सर्वजण जेवण करतात आणि प्रिया तिच्या सासरी निघून जाते आणि सुनीताताई तिचे 2 मुलं, सुना आणि नातवंडांसोबत सुखाने राहू लागतात.